नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालील एकशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन साठ रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अवकालेली सत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेली एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी अवकालेली एकोणीसशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.